सगळ्यात पहिले तुम्हाला माझा नमस्कार. आणि आज मला तुमच्यासोबत काहीतरी एक गोष्ट मला शेअर करायची आहे मित्रांनो, त्यामुळे मी आज हा ब्लॉग बनवते. आणि ब्लॉग मी कोणत्या एरियातून बनवते, मी हा पारेवाडीचा एरिया आहे आणि पारेवाडीच्या एरियामधून हा मी ब्लॉग बनवते. गाडी मी रस्त्याला साईडला लावली आहे आणि साईडला लावल्याच्यानंतर मी गाडी उभा केली आणि त्याच्यानंतर मी आता हा ब्लॉग बनवते. मी जसं की तुम्हाला माहिती होतं, काल गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमेला मी गेलते गुरूंच्या दर्शनासाठी. मी व्हिडिओ पण टाकला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी गुरूंच्या दर्शनाला चालले. तर त्यातून मला काही गोष्ट भारी वाटली आणि कुठंतरी थोडं दुःख पण झालं की गुरूंच्या दर्शनाला ज्यावेळेस मी गेले ना की त्यावेळेस मला एक गोष्ट भारी ही वाटली की खरंच गुरु असावा जीवनामध्ये. माणसाला आहे ना, काय म्हणतात ना, मोठ्या मोठ्या माणसांचा सपोर्ट असावा. आणि मोठ्या माणसांचा सपोर्ट आहे किंवा नाही ते माहीत नाही, पण मोठ गुरु माणसाला जीवनात असावा. गुरु असावा कसा, तर तो खरंच सतीश भाऊंसारखा असावा. खरंच खूप छान गुरु आहेत आणि खरंच त्यांचं तर मी काही शब्दात मी त्यांचं तुम्हाला सांगू शकत नाही. त्यांनी ज्यावेळेस माझ्या डोक्यावर हात ठेवला ना, त्यावेळेस मला असं वाटलं की माझ्या जीवनात मला सगळंच मिळालं. माझ्या जीवनात खूप दुःख आहे हे सगळ्यांना तर माहितीच आहे की माझ्या जीवनामध्ये मुली, तीन मुली आहेत मला. परत त्याच्यात एका मुलीचं लग्न झाले, परत एक शिकती आहे, एक आहे माझ्याजवळ. पण आईचा सपोर्ट नाही किंवा फॅमिलीत कोणाचा सपोर्ट नाही, त्या गोष्टीचं खूप दुःख वाटतं मला, वाईट पण खूप वाटतं. आणि आई जवळपास सहा सात महिने झाले आई माझ्याशी बोलत नाही. म्हणजे मी कधी कधी मला असं वाटतं की मीच वाईट आहे की माझं नशीब वाईट आहे, मला ते कळत नाही. पण मी खूप छान पद्धतीने राहण्याचा प्रयत्न करते, कष्ट भरपूर करते, मेहनत भरपूर करते. कधी वाईट लोकांच्या संगतीत नसते, कधी वाईट लोकांशी बोलणं पण नसतं माझं, कधी मी वाईट माणसाच्या संगतीला उभासुद्धा राहत नाही. का उभा राहत नाही? कारण की माझं नाव मी स्वतः तयार केलं आहे आणि माझ्या नावाला पुढं कलंक नाही लागावा म्हणून मी एखाद्या व्यक्तीशी रस्त्याने मला कोणी भेटलं जरी ना तरी मी त्याच्यासोबत बोलत उभा राहत नाही. का? तर मी असा विचार करते की मी जर ह्या व्यक्तीशी उभा राहून बोलले तर मला लोकं म्हणतील की नाही, ही पण तशीच आहे. त्यामुळं मी वाईट लोकांच्या संगतीलासुद्धा राहत नाही, वाईट लोकांशी मी बोलतसुद्धा नाही. मी जेवढं होता होईल तेवढं वारकरी संप्रदायाच्या व्यक्तींशी संपर्क ठेवण्याचा मी प्रयत्न करते, कारण की मी सुद्धा माळकरी आहे त्यामुळं मला असं वाटतं की आपल्यावर कुठंतरी कलंक नाही लागायला पाहिजे. आपल्या लेकरां आपल्यामुळं आपल्या लेकरांचं कुठंतरी भविष्य घडायला पाहिजे. आपण चांगले राहिलो तर आपल्या लेकरांचं भविष्य घडेल. म्हणून मी कुठंतरी चांगलं रा वागण्याचा प्रयत्न करते, चांगलं राहण्याचा प्रयत्न करते. पण कसं असतं माहिती आहे का, माणूस आहे ना, आता एक गोष्ट अशी आहे की माणूस कितीही चांगला वागला तरी हे जग आहे ना खूप अवघड आहे. हे जगामध्ये एक एकट्या लेडीजचं जगणं खूप कठीण आहे. तर माणसाने ना जीवन हे सोपं नसतं, ते माणसाला सोपं करून जगायचं असतं. आणि ते जर सोपं करून जर माणसाने ते जगलं नाही तर ही दुनिया माणसाला जगू देत नाही. आता मी एक ड्रायव्हर आहे, गाडी चालवते. गाडी माझी स्वतःची, म्हणजे मी काय कोणाच्या गाडीवर काम करत नाही. गाडी माझी स्वतःची आहे म्हणून मी ड्रायव्हरकी करते. मी जर दुसऱ्याची गाडी असती तर कदाचित मी ड्रायव्हरकी केली नसती. पण स्वतःची गाडी आहे, मला ड्रायव्हर ठेवला तर माझ्या गाडीला कुठंतरी प्रॉब्लेम होईल किंवा माझ्या गाडीचं कुठंतरी नुकसान होईल, म्हणून मी स्वतः स्वतः गाडी चालवते, स्वतः काम करते. दिवसभर एवढं रान वन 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 फिरून मी काम करते. एवढ्या सगळ्या गोष्टी मी मॅनेजमेंट करते. गाडीला भाडं आलं तर भाडं पण करते, स्वतःचा जीव न सांभाळता करते. मला दोन अटॅक पण आलेले आहेत, तरी पण मी एवढ्या सगळ्या गोष्टी करते. पण त्या सगळ्या गोष्टीतून काय म्हण नसती एक माणसाला, माणूस कष्ट कितीही करू द्या, कष्ट कितीही जरी माणसाचं झालं ना तरी माणसाच्या जीवनात कुठंतरी सुख असायला हवं. सुखाशिवाय माणसाचं जीवन चालत नाही. फक्त माझा एवढाच उद्देश, माझा हा ब्लॉग आज बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की माझ्या आईपर्यंत जर माझा व्हिडिओ जर पोहोच पोहोचत असेल आणि माझ्या गुरूंपर्यंत जर गुरुपर्यंत जर माझा व्हिडिओ कुठेतरी पोहोच पोहोचत असेल तर मला फक्त एवढंच सांगण्याचा उद्देश आहे की मी माझ्या गुरूंना खरंच धन्यवाद देते.
The Bluetooth device.
का माहिती आहे का? कारण की ते जर माझ्या आयुष्यात कदाचित आले नसते ना तर माझं जीवनची कायापलट झाली नसती. आणि मी आज एवढं कष्ट करते. मी ज्यावेळेस मी गुरु केला त्यावेळेस कदाचित माझ्याकडं गाडी नव्हती. गुरु केल्याच्यानंतर मी गाडी घेतली आणि गाडी घेतल्याच्या नंतर मी खूप म्हणजे असं प्रामाणिकपणे राहते. पहिल्यापासून मी प्रामाणिकपणेच राहते, प्रामाणिकपणेच कष्ट करते. पण आधी दुसऱ्याची गाडी भाड्यानं लावून काम करायची, पण आता स्वतःची गाडी मी का काम करते. स्वतःची गाडी घेतली, स्वतःचंच सगळं काही करते, कोणाकडं काम करत नाही, काही करत नाही. पण माझ्या गुरूंनी मला एक दिशा दाखवली, माझ्या गुरूंनी एक मला मार्ग दाखवला आणि माझ्या गुरूंना मी विनंती करते की माझे आई पण तुम्हीच बना आणि वडील पण तुम्हीच बना आणि सर्वस्व मला तुमचा हात असा कायमच तुमचा हात माझ्या डोक्यावर कायम राहू द्या.
माझा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर चांगली गोष्ट आहे, आणि जर नाही पोहोचला तर माझ्या आईपर्यंत पण हा व्हिडिओ जर पोहोचला तर ही चांगली गोष्ट आहे. पण माझ्या आईला कधी माझं महत्त्व कळणार नाही, कारण की माझा जन्म झाल्यापासून तिला कधीच माझं महत्त्व कळला नाही, समजलाच नाही तिला. तिला एकच मुलगी होती, पण तरी तिला महत्त्व तिचा तिला कधीच समजला नाही, त्याचा त्याचा भाव तिला कधी कळाला नाही. मला माझ्या तीन लेकरांचं महत्त्व कळाला, नवरा असो किंवा नसो लाईफमध्ये, पण मला माझ्या तीन लेकरांचं महत्त्व कळाला, माझ्या माझ्या तीन मुलींचं मला महत्त्व कळाला, पण तिला तिच्या एका मुलीचं महत्त्व कधी कळालं नाही. मी कायम अशी वनवासासारखी राहिले, कायम माझ्या जीवनामध्ये ना मी अशी बेवारससारखी राहिले. खूप वाईट वाटतं मित्रांनो मला खरंच. आज मी ह्या सोशल मीडियाच्या दुनियामध्ये आले ना, तर आज तरी मी कुठेतरी हसते, समजा हसते, तुमच्याशी बोलते, मला छान वाटतं. सगळ्यांना मी व्हिडिओ बनवते, मी स्वतःला स्वतःमध्येच हसते, स्वतःला छानपैकी बोलते. मला स्वतःला मी जे नाटक करते ते मला स्वतःला कुठेतरी आवडतं. आणि त्या नाटकातून मला एक गोष्ट शिकायला मिळते की माणसाचं जीवन हे स्वतः आधी जगायचं असतं, तेव्हा दुसऱ्याला आपण जगायला शिकवतो. जर स्वतः आपण जगलो तर आपण लोकांना जगायला शिकवू शकत नाही. मला दोन अटॅक आलेले तर मी त्याचा विचार एक गोष्टीचा विचार करते की भगवंताने आपल्याला त्याच्यातून वाचवलं आहे. तिसऱ्यात वाचल का नाही ते नाही सांगता येणार, पण आपण जे जीवन जगतोय, आपला जो दिवस निघतोय ते आपण त्याच्यातून किती छानपैकी जगतोय. पण खरंच सपोर्ट आहे ना जीवनात, माणसाने दुःख काय असतं ते तुम्ही मला जर विचारलं ना, मी खरंच तुम्हाला दुःख सांगेल. खरंच जीवनात फॅमिलीचं दुःख काय असतं, आईचं दुःख काय असतं, वडिलांचं दुःख काय असतं, भावाचं दुःख काय असतं, सगळ्यांचं दुःख मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि जेवढे चांगले होता होईल तेवढे चांगले संस्कार मी माझ्या मुलींवर देण्याचा मी प्रयत्न करते. त्यामुळे माझं काही चुकलं असेल तर मी माफी मागते. आणि चुकलं जरी समजा अचानक माझ्या बोलण्यात कुठं किंवा माझ्या व्हिडिओमध्ये जर कुठं काहीतरी चुकलं, जर तुम्ही हा व्हिडिओ माझा पूर्ण जर बघितला असेल तर माझं एकच तुम्हाला सांगणं आहे, माझं जर काही चुकलं तर तुम्ही मला कमेंट करून खाली सांगू शकता की ताई की तुमचं कुठंतरी चुकतंय, किंवा तुम्ही मला जे बी बोलता मी ते त्याच्यात सुधार करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. पण मला असं वाटतं की मला ही फॅमिली जी मला मिळाली, फेसबुक फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहे, इन्स्टा इन्स्टावरची जे फॅमिली आहे, तुम्ही सगळ्यांनी मला असंच प्रेम द्यावं, असंच माझ्याशी छान राहावं आणि मला असं पुढं चांगला सपोर्ट मला करावा. कारण की माझ्या फॅमिली तर मला कधी सपोर्ट करू नाही शकली आणि मला नाही वाटत ती जीवनात कधी मला सपोर्ट करेन. ज्या लोकांनी माझं वाटोळं केलं ते लोक मला कधीच सपोर्ट करू शकत नाही, कारण की माझ्या लग्नापासून त्यांनी माझं वाटोळं केलं.
तर शेवट माझा एंड झाला, पण तरी त्यांनी माझं वाटोळं केलं. त्यांनी मला कधीच सपोर्ट केला नाही. तर मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करा आणि माझ्या गुरूंना खरंच धन्यवाद देते की खरंच भाऊ, तुम्ही माझ्या जीवनात आला म्हणून माझे जीवन कुठंतरी बदललं, कुठंतरी कायापलट झाली आणि खूप छानपैकी मी कष्टाने जगते. भले मी चटणी मिरची खाते, कशी बी खाते, मी चटणी भाकर खाते, पण खूप छान आयुष्य आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने राहते. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्यासोबत राहू द्या. धन्यवाद.